ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमच्याकडे पण खूप दादा आहेत, पण बायांच्या लफड्यांमध्ये आम्ही पडत नाही: मंत्री गुलाबराव पाटील. मंत्री गुलाबराव पाटील यांनी सभेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्यावर टीका केली आहे. राजेंचा स्वभाव शांत असल्यामुळे काही लोक फायदा घेतात. आमच्याकडे पण खूप दादा आहेत, पण बायांच्या लफड्यांमध्ये आम्ही पडत नाही. मुख्यमंत्र्यांना बोलावं लागतं, किती वाईट वेळ आली. I love you my मुख्यमंत्री. त्यांचा नाईलाज आहे म्हणून आम्ही चार जण आलो. चार जण कशासाठी असतात? आणि अनिकेत यांच्या हातात मटका आहे. राम बोलो भाई राम और हाथ में है धनुष्यबाण, देना नहीं डोके को तान, असे म्हणत विरोधकांचा चांगला समाचार घेतला. पाहूया मंत्री गुलाबराव पाटील पुढे काय म्हणतात ते.
राजेंचा स्वभाव शांत असल्यामुळे काही लोक फायदा घेतात, पण थोडं राजे, आमच्याकडे बी लय दादा आहेत. आमच्याकडे काय दादा नाही, पण आम्ही बायांच्या लफड्यांमध्ये नाही पडत. नाही नाही, आदमी से लढते हम, आदमी से. बाया मेल्यांच्या गुन्ह्यामध्ये गुलाबराव पाटलाचं नाव नाहीये. कुणी मुलीनं आत्महत्या केली, कुणी सुनेनं आत्महत्या केली, त्याच्यामध्ये आमचं नाव नाहीये. मुख्यमंत्र्यांना बोलवावं लागलं, किती वाईट वेळ आहे. I love you my मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांना नाईलाज आहे, यावं लागलं, म्हणून आम्ही पण चार जण आलो. चार जण कशा करता असतात? हा? आम्ही चार है अनिकेत जी, हम चार है, हम चार खंदे हैं, तुम्हारे हाथ में मटका है. राम बोलो भाई राम, बजा दिया काम, और हाथ में है धनुष्य बाण, देना नहीं डोके को तान.